नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मग थंडी खूप पडलेली आहे, तर थंडीमध्ये पालक सूप प्यायची इच्छा झालेली आहे, म्हणून मी आज शेतातून पालक आणला आहे ताजा ताजा. पालक सूप बनवणार आहे. स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो 2 मिनटं मी वाफेवर शिजत ठेवला आहे. तर आता मी पॅनमध्ये तूप घालून घेते. कांदा घातला आहे त्याच्यामध्ये बारीक चिरून, लसूण चिरून घातला आहे, तेजपत्ता 2 पानं घालते. हे परतून घेऊन त्यामध्ये आलं घातले, आल्याचे तुकडे घातलेत, टोमॅटो घातले बारीक चिरून. तर हे परतून घेते. तर हे परतून झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता हे 2 मिनटं मी पालक शिजवलं आहे, असं एक उकळी येऊन दिले. आता ते पालक मी त्याच्यामध्ये घालते. आता हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. त्या पॅनमध्ये आपण हे तूप घालून त्याच्यावर घातलं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालून घेते, क्रीमवालं दूध घालते त्याच्यामध्ये, पूर्ण असं ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर पाणी घालून घेतले, ते घालते. तर हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी घातल्याबरोबर ते परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी मिरीपूड घालते. आपला सूप तयार झालेला आहे. तर हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे बाउलमध्ये काढून त्याच्यावर क्रीम घालून घ्यायची आहे की सूप तयार झाला आपला. तर कसे वाटले तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडले असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.